वज्रधारी न्यूजच्या बातमीचा परिणाम, कचरा गाडीवर आता मराठी गाणं.
धरू कास हो, दूर करोनी कचरा अवघा, स्वच्छतेची धरू कास हो. ओला कचरा सुका कचरा नवी करू सुरुवात हो. ओला कचरा सुका जाऊ पास हो, इकडे कचरा तिकडे कचरा विसरून जाऊ पास हो. ओला कचरा सुका कचरा नवी करू सुरुवात.
तासगावकरांनो, एक आनंदाची आणि अभिमानाची बातमी. वज्रधारी न्यूजच्या अहवालानंतर तासगाव नगर परिषदेने तातडीने पाऊल उचललं असून आता कचरा गाडीवर हिंदीऐवजी मराठी गाणं वाजवण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि मराठी भाषेचा गौरव करणारा हा बदल वज्रधारी न्यूजच्या प्रभावी पत्रकारितेचा परिणाम आहे. दोनच दिवसांपूर्वी वज्रधारी न्यूजने तासगाव नगर परिषदेची हिंदी सक्ती का ही बातमी प्रसिद्ध करून एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला होता. तासगाव नगर परिषदेच्या कचरा गाडीवर मराठीऐवजी हिंदी गाणं गाडीवाला आया घर से कचरा निकाल वाजवण्यात येत असल्याचं समोर आणलं होतं.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
या बातमीत मराठी भाषेच्या प्रदेशात हिंदीच्या वाढत्या प्रभावावर आणि मराठीच्या अवहेलनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. तासगावच्या नागरिकांनीही या मुद्द्याला पाठिंबा देत मराठी गाण्याची मागणी केली होती. वज्रधारी न्यूजच्या या बातमीने तासगावमध्ये जागृती झाली आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक पाऊल टाकलं गेलं. या बातमीचा परिणाम इतका प्रभावी ठरला की तासगाव नगर परिषदेला आपला निर्णय बदलावा लागला. आता कचरा गाडीवर मराठी गाणं वाजवण्यात येत आहे, जे स्थानिकांना आपली भाषा आणि संस्कृती यांच्याशी जोडणार आहे. हे गाणं केवळ कचरा संकलनासाठी प्रोत्साहन देणार नाही, तर मराठी भाषेचा गौरव आणि प्रचार करणार आहे. तासगावच्या नागरिकांनी या बदलाचं स्वागत केलं आहे. एका स्थानिक रहिवाशानं सांगितलं, वज्रधारी न्यूजने आमच्या मनातला आवाज बाहेर आणला. आम्हाला आमच्या मराठी गाण्याचा अभिमान आहे आणि आता कचरा गाडीवर ते ऐकायला मिळतंय याचा आम्हाला खूप आनंद होतोय. वज्रधारी न्यूजने तासगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री सुधाकर लेंडवे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नव्हता. मात्र या बातमीच्या प्रभावामुळे नगर परिषदेने तात्काळ कारवाई आणि मराठी गाण्याचा समावेश केला. याबाबत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल. ही घटना दाखवते की पत्रकारिता आणि जनतेचा आवाज एकत्र आल्यावर सकारात्मक बदल घडू शकतात. वज्रधारी न्यूजच्या या यशस्वी मोहिमेमुळे मराठी भाषेचा गौरव तर झालाच, पण तासगावकरांना आपली अस्मिता जपण्याची नवी प्रेरणा मिळाली आहे. तासगावकरांनो, तुम्हाला या बदलाबद्दल काय वाटतंय? कचरा गाडीवर आता मराठी गाणं ऐकताना तुम्हाला अभिमान वाटतो का? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. शेवटी आपली मराठी भाषा टिकवण्यासाठी आणि तिचा गौरव करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊया. वज्रधारी न्यूजच्या या यशानं दाखवून दिलं आहे की आपला आवाज बदल घडवू शकतो. जय महाराष्ट्र. संकेत पाटील, तासगाव.